सोलापुरात रिक्षात आढळले तब्बल चौदा विद्यार्थी. अवैधरित्या रिक्षातून विद्यार्थी वाहतूक करणाऱ्या रिक्षांवर वाहतूक पोलिसांनी कारवाईची मोहीम हाती घेतली आहे. यात शहरातील विविध शाळांच्या परिसरात सकाळी आणि सायंकाळी थांबून वाहतूक पोलिसांनी पस्तीस रिक्षांवर गुरुवारी दंडात्मक कारवाई केली आहे. गुरुवारी सहाय्यक पोलीस निरीक्षक हिना कलाल व फौजदार नागेश एनपे यांच्या पथकानं पानगल शाळा, सोशल उर्दू शाळा, किडवाई चौक, फोटपाडी चौक व एस व्ही सी एस शाळा या ठिकाणी विशेष शाळा मोहीम राबवून धोकादायकरित्या लहान मुलांना बसवून नेणाऱ्या रिक्षांवर कारवाई केली. अचानक सुरू झालेल्या या कारवाईमुळे रिक्षा चालकांची भंबेरी उडाली. काही ठिकाणी आमच्यावर कारवाई करू नका अशी विनंती रिक्षा चालक करत असल्याचं पाहायला मिळाले. काही ठिकाणी दंडाची रक्कम आम्ही कशी भरावी असा सवालही पोलिसांसमोर उपस्थित केला. यापुढे ही कारवाई सुरू राहणार. धोकादायकरित्या विद्यार्थी वाहतूक करणाऱ्या रिक्षा चालकांवर आम्ही कारवाई केली आहे. ही कारवाई यापुढेही चालूच राहणार आहे. कारवाई टाळण्यासाठी नियमानुसार वाहतूक करावी असं आवाहन पोलिसांकडून करण्यात आलंय.